नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे घावने. त्यासाठी मी ही मेथी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ, शंभर ते दोनशे ग्राम, जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही कमी जास्त करू शकता. मी जवळजवळ दोनशे ग्राम घेतलेली आहे. आता हे घेतलं आहे गव्हाचं पीठ, ते दोन कप आहे, ते टाकूया आपण ह्याच्यामध्ये. चण्याचं पीठ आहे, हे दोन मोठे चमचे, तीन मोठे चमचे घेतले मी. गव्हा तांदळाचं पीठ आहे, एक कप भरून घेतलेलं आहे. आणि ही पिठी साखर आहे ती घेतली एक चमचा, तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही घेऊ शकता. आणि हे मी तीन मिरच्या घेतल्या, छोटासा आल्याचा तुकडा आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या, हे मी आता वाटून घेते. हे आपण आता आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, जवळजवळ एक मोठा चमचा आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या चवीप्रमाणे. मीठ घातलेलं आहे, ते पण तुमच्या चवीनुसार घाला, तुम्हाला जसं पाहिजे तसं कमी जास्त करा. जिऱ्याची पूड एक छोटा चमचा आहे, धणे पूड एक चमचा आहे, पाव चमचा हळद टाकली. हे मी थोडंसं तिखट टाकलेलं आहे, तुम्हाला जर अजून ह्याच्यात हवे असेल तर तुम्ही तिखट करू शकता. ह्याच्यात आपल्याला थोडंसं कच्चं तेल टाकायचं आहे, म्हणजे आपले घावणे चांगले होतात. आता हे सगळं ह्याच्यात आपण पाणी टाकूया, हळूहळू टाकायचं म्हणजे आपल्याला कळेल. असे घावण्याला पातळच पीठ लागतं.
आपल्याला ह्याला अजून पाण्याची जरूर पडेल, हे मी अजून पाणी घालते थोडं. आणि ह्याला आपल्याला पाच ते दहा मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित भिजेल, सगळा मसाला त्याच्यामध्ये मुरेल. ह्याला मी आता पाच दहा मिनटं झाकून ठेवते. आपलं पीठ तयार झालेलं आहे घावण्याचं. आता आपण घावणं करूया. थोडंसं आधी पाणी शिंपडून घेते. मी गॅस आधीच लावलाय खाली. आता एखाद चमचा तेल टाकूया. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. परत एकदा थोडं पाणी शिंपडून घेतलं आणि हे असं पसरून घेतलं. तुम्हाला पाहिजे असेल तर तेल तुम्ही अजून घालू शकता थोडंसं. असं व्यवस्थित पातळ होतं ह्याच्यावर असं आपला, तुम्हाला जसा पाहिजे तसा लहान मोठा तुम्ही करू शकता. साईडनी आपण अजून थोडंसं तेल सोडून घेऊया. ह्या बाजूने खालून आपल्याला थोडासा असा खरपूसच करायचं आहे. सुटला हा, हळूहळू सोडून घ्यायचा. परत परत आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. हा बघा तयार झालेला आहे आपला. एक बाजू झाली.
शिजायला ह्याला जरा वेळ थोडंसं एक एखाद दोन मिनटं लागतात. परत एकदा असं थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमी पण वापरू शकता. आपला मेथीचा घावना तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी छान शिजलाय. आता मी हा काढून घेते. हा मेथीचा घावना तयार झालेला आहे. ह्याच्यावर तुम्ही सॉस घेऊ शकता किंवा मग हिरवी चटणी, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.